अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ प्रगट दिनाच्या दिवशी प्रत्येक सेवेकऱ्यांनी काय विशेष सेवा करावी हे पाहणार आहोत. या दिवशी महाराजांचा वाढदिवस किंवा प्रगट दिन म्हणून आपण साजरा करतो. या दिवशी महाराजांना आपल्याला सकाळी लवकर उठून महाराजांचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर महाराजांना आपल्याला केवड्याचा अत्तर अर्पण करायचा आहे. पिवळं वस्त्र त्या दिवशी महाराजांना घालायचं आहे. त्यानंतर महाराजांना आपल्याला त्यांच्या वाढदिवस असल्यामुळे महाराजांचे आपल्याला त्यांच्या आवडीचे जे पदार्थ आहेत याचा नैवेद्य महाराजांना अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला महाराजांची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा आपल्याला कमीत कमी एक पाठ करायचा आहे. आपण गेले काही दिवसापासून महाराजांच्या जयंतीसाठी सेवा करतच आहोत, पण या दिवशी ज्यांनी अजून सुरुवात केली नसेल त्यांनी कमीत कमी या दिवशी महाराजांचा एक श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा पाठ करायचा आहे. त्यानंतर महाराजांचा जो षडाक्षरी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील आपल्याला कमीत कमी अकरा माळी जप करायचा आहे. तसेच महाराजांनी जो बालप्पा भाऊंना श्री स्वामी समर्थ तारक मंत्र दिला या या मंत्राचे देखील आपल्याला अकरा वेळा पठण करायचे आहे, कमीत कमी अकरा वेळा पठण करायचे आहे. तसेच महाराजांचं जे अष्टक आहे श्री स्वामी समर्थ अष्टक, या अष्टकामध्ये महाराजांचे वर्णन केलेलं आहे की महाराजांचा महाराजांचं शरीर कसं होतं, महाराजांचा स्वभाव कसा होता किंवा महाराजांचा प्रगट महाराज या भूतालावर कसे आले याचं वर्णन ह्या स्वामी अष्टकामध्ये केलं आहे. यामुळे या दिवशी आपल्याला या अष्टकाचं पठण करायचं आहे. गुगलवर आपल्याला सहज हे उपलब्ध आहे. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच हे वाचत असाल तर त्या आपल्याकडनं चुका होऊ शकतात, त्यामुळे आपण हे यूट्यूबला लावून ऐकलं तरी हरकत नाही. तसेच या दिवशी आपल्याला महाराजांचे जे गायत्री मंत्र आहे श्री स्वामी समर्थ गायत्री मंत्र आहे, त्यानंतर महाराजांचा इच्छापूर्ती मंत्र आहे ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थ आहे नमो नमः, या देखील आपल्याला मंत्रांचा मंत्रजप करायचे आहे. त्यानंतर पुन्हा संध्याकाळी महाराजांची आरती करायची आहे. महाराजांना विनंती करायची आहे की महाराज मी तुमच्या मी माझी झालेली छोटी सेवा आपल्या चरणी रुजू करून घ्या आणि माझ्यावर अखंडपणे तुमचा कृपा आशीर्वाद राहू द्या किंवा महाराज माझा देह तुमच्या चरणी नेहमी लीन राहू द्या, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करायची आहे. श्री स्वामी समर्थ.